हो, अभंग तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय या अभंगातून नामाविषयीची अनन्यता प्रगट करतात. पहा, प्रत्येक कीर्तनात मी चिंतन मांडताना सांगतो की कोणतंही क्षेत्र असो, पहा साहेब, कोणतंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये अनन्यता असणं फार महत्वाचे आहे. याच्याही पुढे जाऊन सांगतो ऐका, अलौकिकता आणि अनन्यता यांचा संबंध आला की माणसाचं जीवन सुखी बनतं. आहे का? आनंद, अलौकिकता आणि अनन्यता यांच्यामध्ये सन्मुखता आली की माणसाचं जीवन काय होतं? सुखी बनतं. आता याच्या उलट अलौकिकता आणि अनन्यता यांच्या जीवनामध्ये जर विनमुखता आली तर माणसाचं जीवन दुःखी बनतं. विठ्ठल. मग अलौकिक काय या जगामध्ये? पहा महाराज, मनुष्याने या जगामध्ये जे अलौकिक आहे त्या अलौकिक वस्तूच्या ठिकाणी अनन्य होणं अत्यंत महत्वाचं आहे. मग तुम्ही म्हणसाल महाराज या जगामध्ये अलौकिक काय? तरी या जगामध्ये महाराज अलौकिक दोन वस्तू आहेत. तात्विक विचार केला तर या जगतामध्ये निकळ आणि शुद्ध परमात्माच अलौकिक आहे. आणि उपाधी वेदाने जर विचार केला तर तीन गोष्टी अलौकिक आहेत. पहिला संत, पहिला देव, देव मान्य संत आणि देवाचं नाम, या तीन गोष्टी अलौकिक आहेत. परत एकदा सांगतो ऐका, काय? देव, पहिलं कोण अलौकिक आहे? देव, देव मान्य संत आणि तिसरं गायछाप, तिसरं काय महाराज? देवाचं नाव. मी परत विचारेन बरं का, या तीन गोष्टी ध्यानात ठेवा आणि या तीनच गोष्टी आपल्याला आज कीर्तन करायचं आहे. काय अलौकिक आहे? देव, देव मान्य संत आणि भगवंताचं नाम, हे तीन अलौकिक आहे. मग अलौकिक अलौकिक म्हणायचं कशाला? तर ऐका, अलौकिक म्हणायचं कशाला? तर अलौकिक त्याला म्हणायचं लौकिक जगाला जे कळत नाही त्याला अलौकिक म्हणायचं. पहिला काय, लौकिक जगाला जे कळत नाही त्याला अलौकिक म्हणायचं. एक, काळाची सत्ता ज्याच्यावर चालत नाही त्याला अलौकिक म्हणायचं. दोन, आणि पंचभूतामध्ये जो अडकत नाही त्याला म्हणायचं अलौकिक. पहा, अलौकिक कोणाला म्हणायचं? अलौकिक कोणाला म्हणायचं? जो पंचभूतामध्ये अडकत नाही त्याला म्हणायचं जो अलौकिक. मग असे तीन अलौकिक आपण सांगितलं. कोणते? पहिला देव, दुसरा संत आणि तिसरा कोण? नाम. आता याच्यामध्ये पहिला आपण देव घेऊ. देव अलौकिक कसा आहे का? देव अलौकिक कसा? देव अलौकिक कसा पाय का? पहिला आपण काय सांगितलंय की देव अलौकिक का काय त्याचं कारण आहे महाराज. आपण पहिल्यांदा काय सांगितलं? लौकिक जगाला जे माहित नाही ते अलौकिक. लोकांना देवाचं ज्ञान आहे. जर लोकांना देवाचं ज्ञान आले होते देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता घर पुसुनी, तवा लोक म्हणलेच नसते देव न लगे, देव न लगे.
आयताला
हा, जर लोकांना देव कळला असता तर लोक म्हणलेच नसते आम्हाला देव नको. म्हणजे याचा अर्थ काय? लौकिक जगाला देवाचं ज्ञान काय नाहीये. चला दुसरं घेऊ. काळाची सत्ता देवावर नाही. काय? काळाची सत्ता देवावर नाही. महाराज ज्याने हे विश्व निर्मिले, महर्षी दिकाटे
तिकडं जरासं लेट येतंय.
संस्थापिली.
संस्थापिले, महाराज ज्याने हे विश्व निर्माण केलं, जो काळ भगवंताच्या घरी कामाला आहे तो काळाच्या बंधनात कसा येईल महाराज? हा, तो काळाच्या बंधनात येईल का? म्हणून देव सुद्धा काय महाराज काळाच्या बंधनात म्हणजे काय नाहीये. चला तिसरा निकृत
काळ गुलाम सलाम करी तुकया घरी रावत तुकया घरी रावत तुकया घरी रावत.
काळ गुलाम सलाम करी. महाराज देव काळाच्या सत्तेत अडकत नाही. चला पुढे. आता आपल्याला देव काळा, देव तिन्ही ह्याच्यामध्ये म्हणजे देव काय अलौकिक आहे. आपल्याला देव अलौकिक कळला का? कळला देव महाराज देवा काळाची सत्ता नाही. देव पंच महाभूतामध्ये अडकत नाही. कारण तर हे पंचमहाभूत कुणी निर्माण केले? भगवंतांनीच निर्माण केले महाराज. पंचमहाभूत कुणी? देवानेच निर्माण केले. नवे नवे तर महाराज आपण पहिल्या दिवशी महाराजांनी सांगितलं, ज्याला समुद्रासाठी भगवंताने फक्त काय एक केस उपटून काढला आणि त्याला त्या रोमामध्ये बसवलं, म्हणजे देव किती आहे? पंचमहाभूतापेक्षा व्यापक असल्यामुळे महाराज काय देव अलौकिक आहे, म्हणून देव काय पंचमहाभूतामध्ये अडकत नाही. दुसरा काळाची सत्ता देवावर नाही, आणि तिसरा अलौकिक जगाला देव कळत नाही, म्हणून आमचा देव अलौकिक. आता देवाचं झालं, या देवाला मागं घ्या, संत पुढं घ्या. संत महाराज, संतांचं कसं आहे, संत सुद्धा महाराज लौकिक जगाला कळत नाही. जर संत लौकिक जगाला कळत असते तर तुकोबराय ज्ञानोबरायांना त्रास झाला नसता महाराज. लोकांना जर संत कळले असते तर संतांना त्रास झाला नसता. ज्ञानोबरायांना किती त्रास झाला महाराज, तुकोबरायांना किती त्रास झाला, नव्हे तर बाळूमामांना सुद्धा त्रास किती झाला. कमी त्रास नाही दिला लोकांनी. कोटपर्यंत, जोपर्यंत संतांचा महिमा माहीत होत नाही तोपर्यंत. नंतर झालं, पण आधी कळला का संत? संत तेव्हा कळाय पाहिजे महाराज. लहानपणापासून बाळूमामांचं वैराग्य आहे महाराज. लहानपणापासून काट्याच्या फांजीरू त्यांनी किती सात वर्षाच्या असताना काट्याच्या फांजीरू झोपत होते. विचार करा मग, एवढ्या लहानपणी वैराग्य निर्माण होणं सोपं नाही. साक्षात भगवंताचा अवतारच असू शकतात महाराज, त्याशिवाय हे शक्य नाही. एवढं लहानपणी वैराग्य येणं शक्य नाही. म्हणून लौकिक जगाला देव आपलं संत कळले नाही, त्याचं कारण आहे महाराज देव काय अलौकिक आहे. चला पुढे, संतांवर काळाची सत्ता होत नाही, काळ सत्ता करत नाही. इथं प्रमाण बसतंय ते काय, जगा काळ काय नाही माता दिला पाय. ओ काळ गुलाम सलाम करीत या घरी राबत असून संतांच्या ठिकाणी महाराज हो काळ चालत नाही. काळावर काळाची सत्ता संतांवर अजिबात चालत नाही. परत किती वेळा बाद ज्ञानोबरायांना, ज्ञानोबरायांनी सच्चिदानंद बाबांना काय केलं, जिवंत केलं. उठ म्हणलं की काय झाले महाराज, सच्चिदानंद बाबा उठून बसले. उठ म्हणलं की सच्चिदानंद बाबा उठून बसले. बाळूमामांनी महाराज त्यांचे परममित असणारे गुंडाप्पा यांना एका हातात जिवंत केलं महाराज. ताकद कशाची आहे? सामर्थ्याची, परमार्थाची, नामस्मरणाची ताकद आहे. एका हातात उठ म्हणलं की उठत महाराज. पुढे जाऊन सांगतो ऐका, थोडा विषय बाजूला जाऊन सांगतो. संतांच्या उद्धाराकरता महाराज काय मनुष्याच्या उद्धाराकरता वेळ लागतो महाराज, प्राण्यांच्या उद्धाराकरता वेळ लागत नाही महाराज, मनुष्याच्या उद्धाराकरता वेळ लागतो. साधा तर्क तुम्हाला सांगतो, साधा युक्तिवाद सांगतो ऐका.
रेड्याचा उद्धार फक्त दोनच अक्षरात झाला. ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, दोन फक्त बोल, दोन शब्दात महाराज काय रेड्याचा उद्धार झाला.
रेड्यामुखी वेद बोलविला गुरुजी तुझ्याचा हरविला शांती रूप प्रगटला ज्ञानोबा. रेड्यामुखी वेद बोलविला गुरु तुझ्या हरविला शांती रूप प्रगटला.
प्रत्येक जगाचा उद्धार महाराज ज्ञानोबारायांनी संतांनी फक्त दोन अक्षरात केला, परंतु जीवाच्या उद्धाराकरता महाराजांना अख्खी ज्ञानेश्वरी लिहावा लागले. म्हणून मनुष्याचा उद्धार काय महाराज अवघड आहे. म्हणून महाराज संत लौकिक जगाला कळत नाही कारण आहे महाराज, जगाला संत लवकर कळत नाहीत, जवळ असून सुद्धा कळत नाहीत महाराज संत. म्हणून पहिला निकृष्ट झाला आपला काय, लौकिक जगाला संतांचं ज्ञान कळत नाही. दुसरा काळाची सत्ता महाराज संतावर चालत नाही. तिसरं पंचमहाभूतामध्ये महाराज काय होत नाही, देव संत अडकत नाही. पंचमहाभूतामध्ये देव अडकत नाही. पहा बाळूमामांचं उदाहरणच घ्या, आपण सगळं आज बाळूमामाच बोलणार आहे. पहा भंडारा चालू आहे, पाऊस पडतोय, भंडारा चालू आहे, पाऊस पडतोय महाराज, अख्खे लोक पावसात जेवण करतायत. बाळूमामांनी नुसती घोंगडी फिरवली, हे सुकाळीच्या अरे भंडाऱ्यामध्ये चिखल का होतो काय म्हणून घोंगडी फिटली महाराज वर, पाऊस जागेवर शांत झाला. ताकद कशाची? नामस्मरणाची. पण काय केलं पंचमहाभूत म्हणजे सृष्टी पावसाला काय केलं, थांबवलं. ताकद नामस्मरणाची.
संताचा महिमा तो बहु दुर्गमा, संताचा महिमा तो बहु दुर्गमा. संताचा महिमा तो बहु दुर्गमा, संताचा महिमा तो बहु दुर्गमा.
संतांचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही आता.
शाब्दिकाची
म्हणजे महाराज संत एका पंचभूत महाभूतामध्ये अडकत नाही. चला संतांचं झालं, आता शेवटचा राहिला नाम भगवंताचा माहित नाही. जर लौकिक नाम असतं तर आज कीर्तनकारात कीर्तनामध्ये लोकांनी टाळी वाजवली असते, नामस्मरण केलं असतं, आहे ना? नामाचं महात्म्य माहित नाही म्हणून कीर्तनकार किती बोंबलले, नामानं असं होतं नामानं तसं होतं, तू किती बोंबल, आम्ही हाय ते हाय.
नाही तरी गेला जन्म वाया.
किती हा किती महाराज नाम किती अलौकिक आहे, लोकांना काय महाराज माहित नाही. जाऊ द्या, चला पुढं. नाम कसं अलौकिक? अजून काळाची सत्ता नामावर चालत नाही. तिसरं काय, काळाची सत्ता महाराज नामावर चालत नाही. महाराज ज्या नामस्मरणानं काळ लांब पळतो त्या काळाची सत्ता महाराज नामावर चालेल का?
अवघाती आकार ग्रासील काळ
अवघाच्या आकार ग्रासीला काळे एकच निराळे हरिचे नाम एकच काय आणि एकच निराळे हरीचे नाम सगळ्यापेक्षा वेगळा असं भगवंताचे नाम आहे. महाराज ज्ञानोबा चार खाणी सांगितले ते. अंडज जारज उद्बीज स्वेदज आटे हरिनाम आटे ते बरवे. सत्ता आटे संपत्ती आटे हरिनाम ना आटे ते बरवे. बापरक महादेवी वरून बापरक महादेवरून नाम ना आटे उभा विटे. म्हणजे भगवंताचं नाम कोणत्याही काळाने ग्रासलं जात नाही. म्हणून निराळे हरीचे नाम. चला भगवंताचं नाम काळाच्या सत्तेवर चालत नाही. चला तिसरा निकृष्ट पहा. तिसरा निकृष्ट काय की पंचमहाभूतावर नामाची सत्ता. हा पंचमहाभूताचा घ्या पहा. आपल्याकडे इतिहास आहे, शाळेमध्ये शिकवला जातो. पहा पृथ्वीपेक्षा पाणी काय दहा पटीनं मोठं आहे. पृथ्वीपेक्षा पेक्षा वायू दहा पटीनं मोठं आहे आणि वायूपेक्षा आकाश अनंत पटीनं मोठं आहे आणि आकाशापेक्षा भगवंताचं नाम हजारो पटीनं मोठं आहे. म्हणून गगना होणे वा गगना होणे वा ज्ञान ज्ञानदेव कुसे गगना होडी म्हणजे पंचमहाभूताची सुद्धा सत्ता महाराज नामावर चालत नाही. म्हणून संत अलौकिक आहेत, देव अलौकिक आहेत आणि नाम अलौकिक आहेत. म्हणून तुकोबाराय महाराज म्हणतात की मनुष्याने या तिन्हीवर अनन्य अनन्य राहिलं पाहिजे. मग तुकोबारायांना व्यक्ती एक व्यक्ती म्हणतो, तुकोबाराय तुम्ही कशाच्या ठिकाणी अनन्य आहेत? मग तुकोबाराय म्हणतात आम्ही तिन्हीच्या ठिकाणी अनन्य आहे. म्हणजे तुम्ही तिन्ही निकृष्टच्या ठिकाणी अनन्य आहेत, हो आम्ही देवाच्या ठिकाणी सुद्धा अनन्य. एक धरेला चित्ती आम्ही रखमाईचा पती सुद्धा अनन्य, आणि तिसरं नामा सुद्धा ठिकाणी अनन्य. कसं काय?
एका विठोबाचे नाम एक गावे आम्ही, विठोबाचे नाम.
विठोबाचे नाम अनेक आपले काम नाही. आता तुकोबारायांनी फक्त आणि फक्त एक, ते म्हणजे भगवान परमात्म्याचं नाव. का त्याच्या व्यतिरिक्त कुठलं साधन नाही का? भक्ती साधना तुकोबाराय, भक्ती साधना तिन्ही साधना काही बंधनकारक आहे. कसं? कर्म साधन महाराज बंधनात टाकतं, ज्ञान साधन अहंकार उत्पन्न करतं आणि योग साधन काय करतं महाराज? दुःख निर्माण करतं. कर्म बंधनात टाकतं, ज्ञान अहंकार उत्पन्न करतं आणि योग काय? दुःख. महाराज योगाची या वाटा जे निघाले दासोबडा तयाच काचा दारवटा भाग आला. ज्ञानोबाराय सांगतात महाराज, जो योगाच्या वाटानं गेला तर त्याच्या वाटलेला काय दुःख आहे, जो कर्माच्या मार्गाने गेला तो बद्ध झाला. ज्ञानामध्ये कमी आहे का महाराज? मनुष्याला ज्ञान झाला की अहंकार येतोच. काय?
दुःख बांधवारी आहे हा संसार, दुःख बांधवारी आहे हा संसार. दुःखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, दुःख बांधव.
ज्ञानानं अहंकार येतो आणि योग महाराज काय राहत दुःख उत्पन्न करतं. ज्ञान आलं की महाराज अहंकार आला. उदाहरण सांगतो आहे का?